सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये बांधण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना घडली होती. ही बातमी व्हायरल होताच शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला. त्यानंतर आता विरोधकांनी या घटनेवर रोष व्यक्त करत सरकारला धारेवर धरलंय. त्यामुळे आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहे. सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेला छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा केवळ आठ महिन्यातच कोसळलाय. दरम्यान या घटनेवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री सतेज पाटील यांनी मालवणमध्ये जात घटनेची पाहणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधला. सध्याचं सरकार हे महायुती नाही तर महागळती सरकार असल्याचं म्हणत सतेज पाटलांनी शिंदे सरकारवर टीकास्त्र डागलंय. संसद, राम मंदिर, विमानतळ या ठिकाणी पावसाळ्यात पाणी गळतीच्या घटना घडल्या. आता तर छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला. ही एक संतापजनक आणि Maharashtra ला मागे नेणारी घटना आहे असं सतेज पाटील म्हणालेत. तर शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत शिंदे सरकारवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने अख्ख्या Maharashtra त दुःख आहे, पण शिंदे सरकारच्या चेहऱ्यावर वेदनेची लकेर नाही. शिवरायांचे जे लाडके होऊ शकले नाहीत ते लाडकी बहिणीच्या योजनांच्या गोष्टी करतात असं म्हणत संजय राऊत यांनी शिंदे सरकारवर टीका केली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी ट्विट करत सरकारवर टीकास्त्र डागलंय. संभाजीराजे यांनी म्हटलं आहे की पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन आणि शिल्पशास्त्रानुसार नसलेला आणि घाई गडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. या Maharashtra त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वर्षभरात कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब कोणतीच नाही. यावर मनोज जरांगे पाटील यांनी टीका करत त्यांना दैवत कळत नाहीत, पुतळ्याच्या कामात देखील भ्रष्टाचार केला, महापुरुषांच्या पुतळ्याचं काम असं व्हायला नको होतं, ज्यांनी हे काम केलं त्याला कायमची अद्दल घडवायला हवी, हे स्मारक बांधणाऱ्यांना जेलमध्ये टाका असं म्हणत जरांगेंनी राज्य सरकारवर तोफ डागली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. यासह अशाच अनेक विषयांवर आधारित माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.